नमस्कार मित्रांनो, गुरुकृपा गुरूदत्त मोटर्स मध्ये तुमचे स्वागत आहे. तर मित्रांनो, हे पहा, तुमच्यासाठी पुन्हा एक 2019 1.3 घेऊन आलेलो आहे. गाडी एकदम सुंदर कंडिशन मध्ये, गाडीचे पेपर वगैरे सगळे क्लिअर मित्रांनो. MH 14 मधून आहे. ते सर्वात गाडी दाखवतो तुम्हाला. हे पहा, आतून वगैरे एकदम सुंदर कंडिशन मध्ये, टायर कंडिशन छान आहे मित्रांनो. 70-80% टायर आहे मित्रांनो गाडीचे. हौद्यात वगैरे सुद्धा एकदम मस्त आहे मित्रांनो. गाडी एकदम सील टू सील आहे मित्रांनो. तर मित्रांनो, ही 2019 1.3 पॉवर स्टेअरिंग मधून आहे. गाडी एकदम सुंदर कंडिशन मध्ये, गाडीचे पेपर वगैरे सगळे क्लिअर मित्रांनो. तर मित्रांनो, ऑफर सांगते 8 लाख रुपये, एक साधारण 7.5 लाखा जवळपास होईल मित्रांनो. 6.5-7 लाख रुपये लोन होईल. लोन सुविधा सुद्धा आपल्याकडे अवेलेबल आहे ऑल महाराष्ट्रामध्ये, एकदम कमी व्याजदरामध्ये आणि एकदम फास्ट सर्व्हिस मित्रांनो. तर नक्की या. आपल्या ऑफिसचा ऍड्रेस आहे मुक्काम पोस्ट शिक्रापूर, कासरी फाटा, तळेगाव बायपास. ऑफिसचा नंबर आहे 8007032424. या आणि मित्रांनो, लवकरात लवकर येऊन मित्रांनो आपली गाडी बुक करा. हे पहा मित्रांनो, पिकअपचा, अशोक लेलँडचा, कॅरीचा, जितोचा भरपूर असा प्रमाण स्टॉक आहे आपल्याकडे. आणि मित्रांनो, ऑफर सुद्धा अशा तगड्या असतात ना की पुण्यामध्ये ना कोणी दिली, ना कोण देणार, ना कोण देऊ शकणार अशा ऑफर असते मित्रांनो. तर अजून नसून कोणी आपल्या ऑफरचा व्हिडिओ पाहिला तर आपल्या चॅनलवरती जा आणि नक्की आपल्या ऑफरचा व्हिडिओ पहा आणि लवकरात लवकर आपल्या ऑफिसला भेट द्या. आणि मित्रांनो, विशेष म्हणजे तुमच्यासाठी एक आनंदाची बातमी आहे की मित्रांनो, पुन्हा आपण भरपूर जणांची मागलेली की शेठ, दिवाळीमध्ये काय आम्हाला गाडी घेता आली नाही, तुम्ही पुन्हा एकदा ऑफर काढा, पुन्हा एकदा ऑफर काढा. तर लवकरात लवकर मित्रांनो, पुन्हा एकदा बिग ब्लास्ट ऑफर घेऊन येतोय. लवकर आपल्या चॅनलवरती व्हिडिओ अपलोड केला जाईल. Thank you, धन्यवाद. भेटू पुढच्या व्हिडिओ.